Yash Parande. Okay, so Yash, तुझं, हा, अनम्यूट कर बाळा, अनम्यूट कर. यश, तुझं पूर्ण नाव?
Good morning sir.
Yes, good morning. कसा आहेस?
चांगला आहे सर.
यस. बाळा, तुझं पूर्ण नाव?
यश गजानन परांडे.
कुठून आहा?
कारखेडा.
ओके. आणि कोणत्या वर्गात जातो तू?
12वी सायन्स.
अच्छा, 12वी सायन्स, वा, ग्रेट. ओके. सो या फॅमिलीमध्ये येऊन किती महिने झाले?
एक महिना झाला.
एक महिना झाला. का बरं आला होतास या फॅमिलीमध्ये? काय प्रॉब्लेम होता तुला?
ब्रेनचा प्रॉब्लेम होता.
ओके. येस, अजून?
ते 8 दिवसाच्या 8 दिवसा 15 दिवसात ते आल्यासारखं करत होतं, फिट आल्यासारखं सर.
अच्छा, म्हणजे 8 दिवसात 15 दिवसात फिट आल्यासारखं करत होते, बरोबर?
हो, 8 दिवसात 15 दिवसातच करत होता ते.
Yes yes yes. Okay okay.
लय दिवसाची बिमारी आहे सर त्याची ती.
Yes. मग आता काय रिझल्ट्स आहेत एका महिन्यामध्ये?
3 दिवस झोपून राहते, तर आता 2च दिवस राहते. एक दिवसाचा फरक आहे त्याला.
ओके ओके ओके, छान छान छान, खूप छान.
काहीच काही.
म्हणजे डॉक्टरांनी काय सांगितलं, काय होती हे आजार, कोणता आजार होता हा?
डॉक्टरनं काहीच नाही सांगितलं. लय गोळ्या खाल्ल्या आम्ही, लय बरेच गोळ्या खाल्ल्या. सर्व दवाखाने करून बसलो. CT scan, MRI वगैरे सर्व फाईल आहेत. दारव्हा, यवतमाळ हे ते सर्व दवाखाने केले आम्ही.
हो का?
नागपूर.
किती वर्षापासून हा प्रॉब्लेम होता?
त्याला तर लहानपणापासून आहे आता 10-15 वर्ष झाले त्याला.
ओके.
15.
दवाखाने किती वर्षापासून करत होते?
10 वर्षापासून दवाखाने करू राहिलो आम्ही, काहीच फरक नाही.
आणि आता एका महिन्यात काय जाणवतंय तुम्हाला?
आता एका महिन्यातून आता एक 3 दिवस करत आहे, एक दिवस कमी करत आहे आता.
अरे वा, छान छान. आणि काय काय न्यूट्रिशन्स दिलं त्याला?
हे निरीक्षण आहे काय आहे?
येस, नाव वाचता येत नसतील तर तुम्ही बिंदास हा येस दाखवू शकता. छान, okay. Dino Shakemate, brain health, okay, brain health, वा, मल्टीव्हिटॅमिन, ग्रेट ग्रेट, खूप छान. येस, सो हे न्यूट्रिशन्स देत आहेत तुम्ही. ओके, सो डिस्क्लेमर आहे.
हो.
ओके, आपण डिस्क्लेमर देत असतो की कुठलाही रिझल्ट हा आपला डिस्क्लेमरमध्ये असतो. येस, सो जो फरक एका महिन्यामध्ये जाणवला, आता कसं वाटतंय तुम्हाला? म्हणजे
दररोज चांगलं वाटते.
येस. आणि
दोन दिवस चांगली तब्येत.
येस येस येस. आणि आनंदी आहात सर आपण? मम्मी आहे सोबत?
हो आहे.
येस, पप्पा आणि मम्मीला कसं वाटतं ते विचारायचं आहे मला.
बरं, मुलाला आता ह्या पद्धतीचा बदल जाणवतोय तर कसं वाटतंय सर तुम्हाला?
सर, बरं आहे पहिल्यापेक्षा सर आता.
Yes yes. So एका महिन्यामध्ये हा बदल आहे, भविष्यात कंटिन्यू करायला लावणार त्याला?
हो, कंटिन्यू करायचं आहे सर, बदल पडला पाहिजे पण आता.
येस येस, नक्की बदल पडेल एका महिन्यामध्ये. बघा, 10 वर्ष तुम्ही दवाखाने केले, तुम्ही स्वतःच सांगताय, बरोबर? आणि 10 महिने दवाखाने करून जर तुम्हाला एवढा फारसा बदल नव्हता आणि इथं एक महिन्यामध्ये फक्त तुम्हाला एवढा छान बदल आला आहे, तर 100% तुम्ही प्रॉपर सातत्य जर ठेवलं आणि त्याला जे जे न्यूट्रिशनची गरज आहे ते न्यूट्रिशन जर वेळेवर प्रोव्हाइड केलं आणि रोज वर्कआउटला असतो बाळा तू?
हो.
हो सर.
येस, आणि रोज वर्कआउट जर प्रॉपर करू दिलं त्याला तर नक्कीच मला तरी असं वाटतं की ह्या जे काही परिस्थिती आहे त्याची आत्ताची, या परिस्थितीला काय म्हणतात माहीत आहे का आपल्याला?
हां.
या परिस्थितीला एपिलेप्सी म्हणतात. एपिलेप्सी म्हणजे काय? आपण त्याला ब्रेनला इजा वगैरे झाल्यानंतर म्हणा किंवा अपस्मार मराठीत म्हणू शकतो एपिलेप्सीला आपण, किंवा फिट, फिट म्हणतो ना आपण, माहीत आहे ना फिट?
हा, फिट.
येस, मिरगी वगैरे म्हणतात बघा, है ना?
हा हा, मिरगी सांगत होते.
येस. तर मिरगीचे तुम्हाला म्हणजे कारणं माहीत आहेत का, काय आहे?
हा, नाही.
नाही ना? सो मिरगीची कारणं समजून घ्या. ओके.
हा.
सो मिरगीची कारणं बरीचशी आहेत, त्यातली तुमची कारणं कोणती होती? कॉज म्हणतो आपण त्याला. ओके.
हा.
तर ही कधी कधी मिरगी आहे ना जन्म जात असते आणि त्याची कारणं काय असतात की मेंदूची वाढ नीट न झाल्यामुळं होतं कधी कधी, किंवा जन्माच्या वेळी ऑक्सिजन पुरवठा कमी मिळतो, किंवा ही जेनेटिक पण असू शकतं, म्हणजे अनुवांशिक पण असू शकते, किंवा फिजिकल काही डॅमेज, डोक्याला मार वगैरे लागला असेल, मेंदूला काही इजा झाली असेल, असं काही झालं होतं, हे एक कारण असू शकतं.
हा. हा.
ओके. किंवा मेंदूला काही इन्फेक्शन्स झाले असतील, म्हणजे मेंदूज्वर वगैरे म्हणतो आपण बघा, किंवा TB परजीवी संसर्ग वगैरे असे जे काही आपण म्हणतो ना की ह्या पद्धतीचं जर काही झालं असेल कदाचित, तर हे कारणं असू शकतात त्याला फिट येणं किंवा मिरगी येण्याचे. तर डॉक्टरांनी काय कारण सांगितलं होतं?
डॉक्टर तर गोळ्या घेतल्या सर्व, बसते बसते म्हणे, पण बसलं नाही, त्याचं काही फरक नाही आहे. म्हणून मग आम्ही सोडला होता दवा.
रिपोर्ट्स काढले का तुम्ही? ब्लड रिपोर्ट्स काढले का? साखर त्यांची कशी आहे, कमी आहे की जास्त आहे शुगर?
सर्व सर्व रिपोर्ट काढले, सर्व नॉर्मल आहे म्हणत आहे सांगा.
सोडियम कॅल्शियमची कमतरता असली तरी होऊ शकतो मिरगी.
यवतमाळला गेलो, अकोला.
ओके.
तर तुम्हाला ते फाईल आणून दाखवतो मी नंतर.
जास्त, येस, जास्त ताण असेल, झोपेचा अभाव असेल. ओके. सो असे अनेक कारणं असू शकतात, अनेक. आणि लक्षणं जर तुम्ही जसं सांगितलं लक्षणं की अचानक हातपाय थरथरतात, बेशुद्ध पडणं किंवा खाली पडणं, बरोबर? आणि बऱ्याचशा कंडिशनमध्ये तोंडातून फेससुद्धा येतो, हं, जास्त जर क्रिटिकल असेल तर.
हा, फेस वगैरे नाही आहे.
स्मरणशक्ती अशा काळामध्ये स्मरणशक्ती खूप कमी असते, गोंधळतो व्यक्ती, कळत नाही काय करावं.
येस, बरोबर ना?
आवाज देते ते, आवाज या करते.
बरोबर. सो हे जे सगळे कारणं आहेत किंवा हे जे लक्षणं आहेत, हे सगळे तुमचे फिट किंवा मिरगीचे आहेत. सो नक्कीच तुम्हाला खूप छान रिझल्ट आला, मला तरी खूप आनंद झाला. सो ह्या रिझल्टसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा यशसाठी. ओके यश बाळा, आता ही फॅमिली तू किती दिवस राहशील? या फॅमिलीमध्ये किती दिवस राहशील? जर तुला अजूनही याच्यापेक्षा बेटर रिझल्ट काढायचा असेल, किती दिवस राहशील या फॅमिलीमध्ये?
चालूच राहू द्या सर.
येस, चालूच राहू द्यायचं. येस, ग्रेट, खूप छान. नक्कीच तू या परिस्थितीतून बाहेर पडणार आहेस. येस, एक महिन्यामध्ये जर तुला हा फरक जाणवला आहे, तर तू सातत्य जर ठेवलं अजून पुढं, तर तुझा जो हा प्रॉब्लेम आहे 100 नाही, मी 101% चांगला होईल. कारण 10 वर्षात जे औषध गोळ्यांनी झालं नाही, 10 वर्षात जे डॉक्टरांनी झालं नाही, मी डॉक्टरला नावं ठेवत नाही, पण इथे एका महिन्यामध्ये जर तुला एवढा चांगला बदल झालाय, तर तू अजून 2-4 महिने जर केलं तर विचार कर किती छान रिझल्ट येतील तुला.
ठीक आहे सर. नाही. हो.
येस, चल तर तुला ऑल the best आणि नक्कीच तू ह्या परिस्थितीतून बाहेर येणार आहेस, हे माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे. फक्त मम्मी पप्पाला एकच सांगेल की त्याला वेळोवेळी जे जे न्यूट्रिशन लागतं ते ते द्या.
हो, देतो सर, पण ते आता झालं आणखीन
ID बनवा.
येस.
ID बनवायची आहे.